नमस्कार, आज आम्ही बनवत आहोत तिळाचे लाडू. मी नाही बनवत आहे, माझ्या सासूबाई मला दाखवत आहेत आणि मग मी बनवते. तर आता आम्ही सामग्री घेतलेली आहे. तीळ पाव किलो, तीळ पाव किलो, शेंगदाणे आणि पाव किलो गूळ. गूळ हा चिक्कीचा घ्यायचा नेहमी आणि तीळ हे पॉलिशवाले घ्यायचे. मी पॉलिशवाले नाही घेतलेत, त्याच्याने त्याच्यात दगडी बिगडी नसतात आणि ते चांगले असतात, चांगले भाजले जातात. आणि हे शेंगदाणे आहेत. तर आता आम्ही हे मी साफ करते आणि त्यानंतर तुम्हाला पुढची प्रक्रिया दाखवते.
हम्म.
आता मी गॅस पेटवला आहे, कढई ठेवलेली आहे. मंद आचेवर ठेवायचा, जास्त फास्ट नाही करायचं. हे आता मी तीळ टाकले आणि असं हलवत राहायचं. अजून गरम नाही झालं आहे.
ते ढवळ आणि असे हे व्हायला लागले ना, असे उडतात ना, ते उडायला लागले की मग ते भाजलं जातं.
स्टार्टिंगला तुम्ही फास्टच ठेवा
हां, आणि मग नंतर कमी करायचा.
आणि ते टणटण उडायला लागले ना ते तर हां.
हं. ते म्हणजे ते भाजलं जातं ना त्याच्यामध्ये. लागू दे चांगलं उडायला लागलं का ते समज.
आता हे आई आहे
जरासं खाऊन.
हे असं जरासं टेस्ट करून बघायचं आहे.
हं, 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 काढ.
झाले, काढू? बंद करू याला?
बंद नको करू.
नाही, साईडला काढू ना याला.
हं. लाल झाले ना, जेव्हा तू खाशील.
लाल तर झालेला आहे.
ना लाल झाले, लालसर झाले.
झाले ना.
हां हां, स्मेल आला ना.
हा टाक. आता हे टाक शेंगदाणा. मस्त भाजले. आता हे घाल.
तुम्ही इकडे या, तुम्ही इथेच राहा.
नाही नाही, ते ना की मग नंतर ते सोलून त्याला जरा खलबत्त्यात कुटायचं आणि मग त्याच्यात मिक्स करायचं आणि मग एक तारी पाक करायचा आणि मग त्या पाकामध्ये थोडी वेलची टाकायची आणि मग हे सगळं टाकायचं.
वेलची पण आहे इकडे.
आहे ना वेलची पावडर केलेलीच आहे, ती पावडर थोडी टाकायची.
हे भाजतायत. नाही बघा
हां, थोडे अजून भाजू दे. सगळीकडनं असं चावील त्याने हे करायचं, म्हणजे व्यवस्थित भाजले जातात. हां हां,
असं
थोडे काळसर होते थोडे, म्हणजे मग त्याची सालं पण निघतात आणि हे जरा व्यवस्थित वाटतं एकदम.
हे खायला पण जरासे हे होतात ना.
खायला पण लागतं. पण ऍक्च्युली चण्याची डाळ नाही टाकायची.
हां
चण्याची डाळ टाकली ना तर तुम्ही उपासाला नाही खाऊ शकत असं.
हां, बरोबर.
आणि हे आणि हेच असलं ना तर तुम्ही उपासाला खाऊ शकता. हां, आता आता बंद कर.
झालं.
हां, बंद कर आता.
आता आम्ही हे भाजले.
आता ते सोल आणि ते खलबत्त कर.
आता
मी तोपर्यंत पाक बनवते.
हे आता मी सोलणार आहे.
साखर काढा.
असं पाखडून घ्या बाजूला, नाही तर ते लाडवामध्ये येतात है नाही.
नाही.
हे थोडे थोडे आता याच्यात शेंगदाणे घेतले, ते आता कुटते. मीडियम करायचं, जास्त बारीक नाही करायचं है नाही.
हम्म, हम्म.
मीडियम करायचं आणि थोडे थोडे मग ते तिळामध्ये टाकायचे. आता मी करते.
आणि ते मिश्रण तयार करायचं त्याचं.
हां, त्यानंतर मग पाक बनवायला घ्यायचा आहे. आता हे पहिलं करूया. असं सांगा आई, कसं हे करायचं पाक.
तू बोलायचं काम कर फक्त.
हां, हे बघा, हे झाले. ह्याला असा हात ठेवायचा, आई दाखव. असा हात ठेवून मग हे करायचं, कुटायचं, म्हणजे ते बाहेर येत नाहीत, नाहीतर ते बाहेर उडणार.
असा
आमच्या आई दाखवत आहेत बघा तुम्ही. आता स्टार्टिंगपासून घ्यायचा आणि कुटायचं, म्हणजे ते पटकन बारीक होतात. मिक्सीमध्ये लावायचं नाही, शॉर्टकट नाही हे करायचं, कारण की त्याचा भुगा होईल आणि भुगा झालेला चांगला नाही आहे. तो असे अर्धवट अर्धवट पाहिजे हो नाही.
दिसायला शो दिसतो त्याचा, शोभिवंत वाटतात ते लाडू.
हां हां, त्यासाठी शॉर्टकट नका मारू.
हं.
नेहमी वेळ लागतो पण वस्तू छान होते.
छान.
बस बारीक करून घ्यायचा
हा, ते बघ.
बोनिता पाणी.
पहिला पाक बनवायच्या अगोदर.
मी तुला उद्या भेटेन बसते ना.
बोटी बस.
हे बघा,
हम्म.
सगळं असं बारीक बारीक करलं की तुम्ही गूळ आणि असा हे पण करू शकता, सुरीने कापू पण शकता,
म्हणजे लवकर पाक होईल.
लवकर त्याचा पाक होईल, नाहीतर तो वितळायला थोडा वेळ लागतो. तर आता आपला हा गूळ किसून झालेला आहे, म्हणजे कापून झाला आहे. आता आपण गॅस पेटवून तो पाक
आणि त्याच्यावरती टोप ठेवायचा.
त्याचा पाक.
झाला आहे. आता 2 मिनटं थांबा, गॅस पेटवून त्याच्यावर टोप ठेवतोय. ठेवू दे, त्याच्यावर टोप ठेवलाय. कढईमध्ये भाजल्यावर त्याच्यात तीळ आणि शेंगदाणे टाकतो आपण, त्याच्यातच करायचा नसतो. दुसरा टोप घेऊन त्याच्यामध्ये आता तूप टाकलंय. तूप आहे ना आई? तूप टाकलंय 1 चमचा.
एक चमचा तूप.
आता
आता ते गरम झालं की त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आणि मी तो वितळेपर्यंत फिरवत राहायचं. वितळला की मग ही सगळी हे केलेली आहे ना सामग्री, ती त्याच्यात टाकायची.
हां,
हा गूळ सगळा ह्याच्यात टाकायचा.
गुळ टाकलाय आईने. हा गुळ
असं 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 ढवळत राहा हळूहळू हळू, सगळीकडनं ढवळ, आता एका बाजूला करपवशील.
हे मेन घेतलं पाहिजे असतं. नॅचरली दाखव, फेक नको दाखव. हे बघा, चारी बाजूला फिरवायचा, नाहीतर तो करपेल गुळ.
सणशिवने पकड.
सांडशी कुठे गेले? त्याला गुळाला हा बघा आता वितळतोय.
वितळायला सुरुवात झाली काय,
हा झाली.
हम्म.
मग थोडीशी साखर टाक त्याच्यात.
ह्याच्यात थोडीशी साखर टाकायची
वितळले शाईन येण्यासाठी.
शाईन येण्यासाठी.
मला पण बोलायला
नेहाचं आहे फक्त.
त्याच्या मंद आचेवर ठेवायचं.
हा, याचे गोळे गोळे आहेत ते पूर्ण हे झाले पाहिजेत ना मे.
हां.
हो, पूर्ण वितळले पाहिजे ते.
हां, घाई करू नका.
वेलचीचा डबा
हे बघा इकडे आई वेलचीचा डब्बा. बघा, याचा आता पाक झालेला आहे, पूर्ण वितळला.
थांबा एक मिनिट,
ह्याच्यामध्ये किती हे टाकायचं आई?
एक चिमटे.
चिमूट
एक चिमटी वेलची टाकायची आणि ती ढवळायची. मी पण फर्स्ट टाइम बनवते.
पाक साईडनी.
वितळलाय ना गूळ पूर्ण?
हा आई वितळला, पूर्ण वितळला.
एक मिनिट,
नाही गोळा नाही आहे त्याच्यामध्ये.
गोळे संपले.
हा संपले संपले.
हा टाकशील थोडं थोडं इथं.
हा टाकते ना. आता हा थोडा थोडा टाकायचा आहे.
हा, थोडं थोडं टाक. टाक, पटापट पटापट टाक, आता त्याच्यातच सगळा गूळ बसायचा आहे. टाक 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 टाक, हा टाक. मग ते ढवळायला त्रास नाही होणार. टाक, हा टाक.
आता आम्ही मिक्स केलं आहे त्याच्यामध्ये. आता फटाफट हॅलो,
थांबा एक मिनिट.
हे बघा असं जास्त त्याला टाइमपास नाही करायचा, फटाफट फटाफट हलवून घ्यायचं, नाही तर त्याचं काय होईल आणि कडक होतील ते तिळाचे लाडू.
ते घट्ट होणार, मिश्रण घट्ट होणार.
आता बंद करून टाकलाय आईंनी आणि आता हलवतात. हलव का आई?
आणि मग त्याचे गरम गरम लाडू बनवायचे. हात भाजीपर्यंत, हात भाजीपर्यंत लाडू बनवायचे.
हे बघा, हे असं मिक्स झालेलं आहे.
चल आता तू सुरुवात कर.
आता काय करू?
जरासं तूप घे.
आता
हे असं
हां हां, खाली घे, खाली घेशील तर बरोबर की मग.
खाली हे बघा, असे हे गोल करायचे. तूप लावून घ्यायचं हाताला. आणि आम्ही सासू सुना आता लाडू बनवतोय
मम्मी आची आची बोटी बस.
हा.
आणि फटाफट हे गरमच आहे तर तो घ्यायचा, चटके बसतात
असं गोल गोल कर ते, तू हे केलेस हे. ते आडूक करू नको.
असे.
<laughs> आडूक नाही करायचे, असे गोल करायचे. हे बघ, बघितलं असे.
हे बघा, असे गोल करायचे. <laughs> माझे आडू खूप आहेत. असं गोल नाही होणार.
हम्म. असं असं दाब, असं जोरात दाबशील ना तर शेंगदाणे आतमध्ये जातील. ते बाहेरच्या बाहेर राहतात आहे ना, म्हणून ते हे होत आहे, गोल होत नाही.
अच्छा,
कसे एका साईजचे केले ना की ते मग थोड्या वेळाने पंखा लावला की ते बरोबर सुकणार आणि कडक होणार. हे आपलं एवढं कडक नाही होणार. ते झाले. सगळे एकदम नको वरती काढू, कारण की काय थंड थंड होऊन जाईल ना, मग काय उपयोग नाही त्याचा.
हा ते गरम लागतंय ना.
परत आपल्याला डबल डबल काम.
बोलतात ना, अरे संसार संसार. तुम्ही गाणं ऐकलत का?
आता बघ आता हे पाव पाव किलो घातलेलं आहे आपण, पण ह्याचे 50 एक लाडू तरी होणार.
अरे संसार संसार. हां हां, म्हणजे तुम्ही याला जास्त खर्च नाही झालाय.
हां,
याची पाव पाव किलोची सामग्री जी होती 115 रुपये झालेले आहेत फक्त.
त्याच्यामध्ये किती होतात लाडू बघा किती होतात.
त्याच्यामध्ये आता बघा किती लाडू होतात आणि आपण विकत आणतो ते किती लाडू भेटतात, मग त्याच्यात फरक.
हं. हो,
आणि हे कसे खायला गेलं एकदम खुसखुशीत आणि चावले जातील. आणि बाहेर ना आणणार, हां
चावले जातात आणि नरम असतात. हे जे घरात बनवतो ना ते नरम असतात, बाहेरून आणतो ते कडक असतात.
बाहेर ना आम्ही बाहेर पण बघितले तर त्याने अगोदरच आम्हाला सांगितलं की कडक आहेत लाडू. म्हटलं आपले दात पहिलेच नाही आहेत तर कशाला उगाच खराब करायचे. तर आमच्या आईंची रेसेपि आई नेहमी घरीच बनवतात. तर हे बघा लाडू, मी पहिल्यांदाच बनवते. <laughs> नाही,
हम्म. काय नाही ग, एकदा बघितलं की ते बरोबर येतात, फक्त आपण लक्षात.
आता पहिल्यांदा बघितलं, आता जमणार. आणि एवढे सोपे असतात हे ना, मी यूट्यूबला पण व्हिडिओज बघितलेले. मी तुम्हाला एक सांगते माझा अनुभव. अनुभव बोलतात काय बोलतात आई?
हो, अनुभव.
हां, तर मी व्हिडिओ बघितला, त्यांनी आता ही जी पद्धत आहे आईनी दाखवली ती खूप वेगळी आहे आणि मस्त म्हणजे इझी आहे ती.
आणि मी जी बघितलेली पद्धत, त्यांनी सांगितलेलं असं करा, मग पाणी घ्या, त्याच्यात दाबून बघा, मग ते असे गोळे पाक झाला की नाही गोळे हे करा.
पाक झाला की नाही,
पण ही एकदम इझी होती की पाक झाला पटकन टाका, पटकन वळून घ्या, नाहीतर ते एका प्लेटमध्ये तूप लावा.
पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये ते पाक झाला की नाही त्याच्यात समजतो टाकल्यावरती आपल्याला.
हां हां, पण हे एकदम इझी होतं ना तुम्ही सांगितलेलं ते ते बघ करण्यापेक्षा की मिश्रण झालं, आता हे बनवलं.
हम्म. हम्म.
हे बघा, नवीन जुन्या लोकांची पद्धत आणि नवीन लोकांची पद्धत. <laughs> हात भाजतायत त्यांचे, ते एकदम एकदम स्मूथपणे करतायत. हे बघा, आमचे शेंगदाणे जरा जास्तच झालेत.
हम्म. थोडे कमी करायला पाहिजे होते, पण जाऊ दे,
हां, जाऊ दे आता, झालं.
तेवढे वाढतात पण आणि चवीला छान लागतात, चविष्ट.
हां,
ते चिपकलेलं आहे ते आता थोडं मंद आचीवरती ठेवून असं गॅस पेटवून मंद आच करून त्याच्यावरती आता हे वितळून उरलेले लाडू करायचे असं. हे बघ, हे सगळं आता निघालं याचं.
सुटसुटीत.
हां, एकदम सुटसुटीत होतात, म्हणजे राहत नाही त्याच्यातलं मटेरियल, सगळं व्यवस्थितपणे हे होतं.
हात भाज.
हे बघ, हे सगळं झालं. हे बघ, आता हे चिपकणार नाही. ह्याचे 2-3 लाडू होतील, ते करायचे की झालं.
हे बघा आमचे
घे
खरी महिला.
हे लाल नाही झाले,
आता, हे हळू घे, हळू घे, गरम आहे.
आता होतील.
आता होतील नाही, हात पण होतील. हे बघा, आमचे झाले आहेत लाडू रेडी. पाव किलो सामग्रीमध्ये आमचे 50 लाडू झालेले आहेत. हे बघा आई, तिकडे बघा, हे बघा.
माझे डोळे.
आता हे खाऊन बघणार आहे कसे झालेत ते.
थांब, हात काढ.
हे बनवलेले लाडू आता मस्त झाले, त्याची चव पण छान आहे आणि दिसायलाही छान दिसतात आणि हे घरगुती लाडू आहेत.